मी कृषी सहाय्यक फुटाणा अंतर्गत पलानगाव या गावामध्ये आलेलो आहो. त्यामध्ये आपण सुरेश महादेव शिवणकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी भाजीपाला भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत 0.60 मध्ये आंबा लागवड केलेली आहे. आंबा लागवडमध्ये आंतरपीकमधून भाजीपाल्याची लागवड केली आहे. त्यामध्ये त्यांनी चवळी, भेंडी, कारली या पिकाची लागवड 4-4 म्हणजे 4 फीट अंतरावर घेतलेली आहे. त्यामध्ये आपण शेतकऱ्याचे मनोगत घेऊ.
भाजीपाल्या पिकाकडं किंवा फळबागाकडं कसे का वळले?
सर, अगोदर भात पिकाचीच शेती होती माझी, धानाची, परंतु मला काही म्हणजे परवडत नव्हता धानामध्ये, मग मी इथे भाजीपाल्यामध्ये उतरलो.
बरं, एकूण क्षेत्र तुमचं भाजीपाल्याचे किती आहे?
हा क्षेत्र 80 आर जाग्यामध्ये आहे, परंतु आता 60 आरमध्येच लावला आहे.
आणि भाजीपाल्याचे कोणते कोणते पीक आहे?
इथे चवळी, गोबी, भेंडी, गवार पण आहे ना कारली आहे.
बरं, आपण सध्या गोबीचं किती क्षेत्र आहे?
जास्त तर नाही सर, पण 10 आरमध्ये आहे आता हे. आणि या मल्चिंगवर पीक घेतलं आहे आणि याची जात सियाताईची आहे. हे याच्या उत्पन्न भरपूर आहे. हप्त्यातून कमीत कमी 3-4 क्विंटल उत्पन्न निघते. चवळीची जात व्हेरायटी वगैरे चांगली आहे.
नाव नाव या व्हेरायटी
हे व्हेरायटी सियाताईची आहे.
लागू
लागवड हे ऑक्टोबर महिन्याची आहे, सप्टेंबर महिन्याची लागवड आहे.
नंतर
याच्यात लावणीचे अंतर 2 बाय 2 फुटावर आहे.
प्लास्टिक मशीनवर आहे म्हणून.
लॅटरल मल्चिंगवर लावली आहे.
बोला.
हे कारलीचा पीक आहे हा. आणि याच्यामध्ये बरसातीमध्ये खूप खूप उत्पन्न झालं आहे. कारलीचा पीक घेतलो मी अजून थोडासा, बरसातीमध्ये चांगला उत्पन्न झाला आहे ऑक्टोबर सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि हिची व्हेरायटी हे US 13 हे आहे. हे भेंडीची फसल आहे. हिच्यामध्ये लागवडीला फार कमी खर्च आलेला आहे. आणि हिची जात जे आहे ते लावण्याची आहे. हे पण मल्चिंग ड्रीपवर घेतली आहे. आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न, बढिया चांगला उत्पन्न आहे ना, रेट पण चांगला मिळत आहे. आता माझे कृषीचा एक कठाणे साहेब माझ्यासोबत आहेत. आता कठाणे साहेबांना पूर्ण सल्ला वगैरे दिला मला ना, सरळ भाऊसाहेब फुंडकर याच्यापासून मला बहुत फायदा झाला आहे.
आणि आम्ही सर मस्त एकदम शेती भाजीपाल्याच्या पिकं चांगल्या घेत आहोत. मी सुरेश महादेव शिवणकर, राहणार पलानगाव. सर, मी ह्या ठिकाणी
तिकडे नको बा. हा बोला. माझ्याकडे
अगोदर भात पिकाची शेती करत होतो. त्यानंतर आता मी भाजीपाला लागवडीसाठी तयारी केलो या शेतीमध्ये. एक वर्ष झाला जवळजवळ. याच्यामध्ये माझे दुसरा उत्पन्न आहे. अगोदर कारलीचा उत्पन्न होता, नंतर आता हा चवळी वगैरेचा उत्पन्न घेत आहोत. चवळी, भेंडी, बरबट्टी, कारली.
थोडा बंद करून देतो. हा आपण पीक घेतलेला मल्टीपीक, याच्यामध्ये तुम्ही विविध प्रकारचे पिकं घेतलेले आहेत, त्याच्याबद्दल आता थोडक्यात सांगा.
सर, मी अगोदर पीक घेतला होता. पहिला पहिला पीक निघाला आहे, दुसरा पीक चालू आहे आता.
हा.
तर त्याच्यामध्ये माझ्या 10 आरमध्ये गोबी आहे, 20 आर जागेमध्ये चवळी आहे, 10-15 आरमध्ये भेंडी आहे.
हा.
असे म्हणजे आंतरपीक घेत आहो मी 4-5 याचे.
बरं. तर या चवळीची व्हेरायटी काय आहे, कोणती आहे?
चवळीची व्हेरायटी सियाताईची चवळी आहे.
बरं, ही केव्हा लागवड केली?
हे सप्टेंबरमध्ये.
सप्टेंबरमध्ये.
हो, आता जवळजवळ 1.5 महिना झाला फसल येत आहे. 50 रुपयापासून मला ठोकमध्ये रेट मिळालेला आहे.
तर याच्यावर मल्चिंग केलं आहे, मल्चिंगचा फायदा सांगू शकता का आपण?
हा मल्चिंगचा एक फायदा आहे का माझ्याकडे जे मजूर आहेत तर एकदम कमी लागत कमी आहे याच्यामध्ये.
हा.
मल्चिंग आहे, लॅटरल टाकले आहेत
आणि ड्रीपही बिचवली आहे, ड्रीपचा फायदा?
आणि ड्रीप वगैरे. हा ड्रीपचा फायदा पुष्कळ झाला आहे मला. पांडुरंग फुंडकर या स्कीममधून योजनेअंतर्गत हा पीक लावण्यात आला आहे.
हा, योजनेअंतर्गत. आता या ड्रीप अंतर्गत तुम्ही खत आणि पाणी हे औषधी कीटकनाशक यांचा उपयोग करत असाल?
हो, उपयोग वगैरे कीटकनाशका वगैरेच्या तर सरळ लॅटरलमधूनच, वेंचुरीमधूनच जाते पूर्ण.
बरं. तर तुम्हाला ह्या एकंदरीत प्लॉटमध्ये आतापर्यंत किती खर्च आला आणि या प्लॉटमधून विविध पिकातून तुम्हाला किती उत्पन्न आलं हे थोडं आपल्याला सांगा.
पूर्ण सांगतो एक.
हा, पूर्ण पूर्ण.
इथे मला मल्चिंग वगैरे लॅटरलच्या तर अगोदरचाच खर्च होता. 50,000 खर्चामध्ये 2 लाखाचे उत्पन्न आला,
बरं, म्हणजे तुम्ही 50,000 रुपये गुंतवून तुम्ही 1.5 लाख रुपये उत्पादन तुमचा नफा झाला.
जवळजवळ 6 महिन्यात. हो हो.
आणि समोर हा प्लॉट दिसत आहे, तर या प्लॉटमध्ये तुमची काही हे आहे, इकडे सांगा आपल्याला.
आता इथे वांगा आणि मिरचीचं पीक घेत आहोत.
सांगा इथली प्लॅनिंग आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
इथे आता वांग्याची ना मिरचीची फसल घेणार आहे.